नमस्कार, गुड मॉर्निंग. मी Anand Salave. आज एक जुलै दोन हजार चोवीस. सध्याच्या परिस्थितीमध्ये अ, महाराष्ट्र राज्याची सगळ्यात मोठी घडामोड कोणती असेल तर काल सायंकाळी महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी सुजाता सौनिक या I A S अधिकार अधिकाऱ्याची निवड झालेली आहे. सुजाता सौनिक यांच्या रूपाने महाराष्ट्र राज्याला प्रथमच स्थापनेनंतर प्रथमच महिला मुख्य सचिव अधिकारी मिळालेले आहे. सुजाता सौनिक हे एकोणीसशे सत्त्याऐंशी सालच्या बॅचच्या I S अधिकारी आहेत. अत्यंत गाढा प्रशासकीय अन- अनुभव असणाऱ्या त्या महिला अधिकारी आहेत. त्यांना महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी विराजमान होण्याचं पहिला महिला अधिकारी म्हणून अ, त्यांना मान मिळालेला आहे. त्यांना तब्बल सदोतीस वर्षाचा प्रशासकीय अनुभव आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली त्यांची I S म्हणून पहिल्यांदा निवड झाली होती. सामान्य प्रशासन विभाग, गृह विभाग यांच्या अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून पण त्यांचा कार्यकाळ फार सुंदर आहे आणि अ, त्यांच्यासमोर अ, मोठ्या प्रमाणात सध्याच्या रा राजकीय घडी व्यवस्थित बसवण्याची त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात त्यांचं आव्हान आहे. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि पावसाळी अधिवेशनामध्ये जे काय धोरणात्मक निर्णय होतात, जसं की अ, युवांचे प्रश्न किंवा महिलांचे प्रश्न, आर्थिक सक्षमीकरण, अ, दुष्काळ निवारण यासारखे जे काय धोरणात्मक निर्णय होतात, त्यांची धोरणात्मक निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा मी प्रयत्न करीन, असं त्यांनी काल पदभार स्वीकारताना त्यांनी हे अ, वक्तव्य केलं. मे दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांना त्या राज्याच्या मुख्य सचिवपदी राहण्याचा अ, कार्यकाळ मिळणार आहे. काल सायंकाळच्या दरम्यान त्यांनी मावळते मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांच्याकडून तो पदभार स्वीकारला. अत्यंत उल्हासात्मक वातावरणामध्ये त्यांनी पदभार स्वीकारला आणि अ, त्यांना जे काही पद मिळालं आहे ते फार मोठं पद मिळालं आहे. आपण त्यांना त्या आपल्या वतीने त्यांना शुभेच्छा देऊ आणि महाराष्ट्र राज्याच्या पहिला महिला अ, मुख्य सचिव अम, होणे म्हणजे काय अ, फार मोठी गोष्ट आहे आणि त्यांच्या रूपानं त्यांना ते मिळालेलं आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आर्थिक, सामाजिक, राजकीय अ, विभागामध्ये प्रगती करावी हीच अपेक्षा. धन्यवाद.